nagpur आत आपली बस चालकांसाठी डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग विषयावर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुवारी या शिबिराचं उद्घाटन मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यशाळेत 1000 चालकांना सुरक्षित वाहन चालवण्याचं प्रशिक्षण दिलं जात आहे. मनपाचा परिवहन विभाग आणि जनाक्रोश संस्थेच्या संयुक्त वतीनं आपली बस चालकांसाठी आयोजित 2 दिवसीय डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग या प्रशिक्षणाचं गुरुवारी उद्घाटन करण्यात आलं. शहरातील ट्रॅफिक चिल्ड्रन पार्कमध्ये आयोजित प्रशिक्षण कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर, माजी खासदार विकास महात्मे, जनाक्रोश संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अनिल लद्दड, सचिव रवींद्र कासखेडीकर प्रामुख्यानं उपस्थित होते. या 2 दिवसीय प्रशिक्षण वर्गात आपली बसच्या 1000हून अधिक बस चालकांना डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंगचं प्रशिक्षण देण्यात येत आहे.
सर्व कार्यक्रम म्हणजे आता समजा मी गाडी चालवतो तर मला काय काय गोष्टींचे लक्ष द्यायला पाहिजे याची एक लिस्ट आहे, त्या लिस्टच्या भोवती त्यांनी काम केलं पाहिजे. असे आम्ही एक सिलेबस केलेला आहे की त्यांनी असा या प्रकारे काम केलं पाहिजे, म्हणजे दुर्घटना कमी होते. एकंदर 1000 ड्रायव्हर्सचं प्रशिक्षण करणारं 2 महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवार आणि शुक्रवार 50-50 ड्रायव्हरचं कोचिंग होणार आहे. अशा प्रकारे 20 क्लासेसमध्ये म्हणजे 20 आठवड्यामध्ये हा कार्यक्रम यशस्वी होणार आहे. 1000 ड्रायव्हर्सचं हे ऐतिहासिक आहे की एखाद्या प्रायव्हेट संस्थेने अशा सामाजिक कार्यकर्त्यांनी संघटनेने इतक्या टेक्निकल एरियामध्ये लोकांना मदत करणे. RTOचं हे काम आहे, ते करतात आपल्या परीने, पण ती शक्ती कमी पडते, म्हणून समाज त्यांच्यासोबत राहायला पाहिजे असा विषय आहे.